नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चिंचेचं पन्हं. आपण कैरीचं पन्हं पाहिलं आहे, पण आज म्हणलं चला चिंचेचं पन्हं करूया. तर मी त्या इथे मी त्यासाठी काय काय घेतलं आहे, इथे ना मी ही चिंच ना एक एक तास झालं असेल पाण्यात अशी भिजत ठेवली होती आणि अशी हाताने मॅश करून घेतली, त्याचा गर हे हो म्हणे एक एक तास. आणि ही ना आता मॅश केलेली चिंच आपण भिजवलेली आपण आता ह्या पुरणाच्या चाळणीत वाटं असे एका भांडं ठेवलं आहे खाली एक, आणि त्या भांड्यात असे ठेवून ह्याच्यात ना ह्यानी आपल्या ह्या चमच्यानी असं हे करून ह्याचा गर काढून घेणार, का तर वरी चिंचेच्या शिरा म्हणा, चिंचेतला कचरा, चिंचुके ते राहतील ना, म्हणून असं असं करून ह्या ह्याचा आपण पल्प काढून घ्यायचा आहे. आणि जर असं जास्त घट्ट वाटलं तर वरवर आणखीन तुम्ही याच्यात पाणी घेऊ शकता, असं लागल तसं ना तुम्ही याच्यात पाणी घेऊ शकता. याच्यात पाणी असं वरवर टाकून हे बारीक करू शकता. आणि आपली गुळात पण ना हे असतात, खडे असतात, म्हणून आपण गूळ पण ना भिजवून घेऊया, का तर आपण ह्या चाळणीवाटच गूळ पण आपण काढून घेऊ, म्हणजे गुळातले खडे वरी राहतील. म्हणून मी ना गूळ आपण आता ही चिंच मॅश करूच तर गूळ आपला भिजत ठेवू एक पाण्यात विरघळण्यासाठी थोड्या वेळ. मग हे बाजूलाच ठेवू आपण. इथं आपण थोडंसं मीठ घेतलं आहे ते पण आपण एक बाजूला ठेवू. आणि आता ना आपण हे ना चिंचेचा पल्प आहे ना तो असा असा चमच्याने त्या पूर्ण हे करून घेऊ, मॅश करून घेऊ. तर आपला गर्स पूर्ण मी हे करून घेतला आहे चमच्याने. आणि आणखीन एकदा वाटलंच तर आपण त्यात थोडंसं काही निघालं तर म्हणून आणखीन त्याच्यात गर निघतंय असं हाताने मॅश केलं की, म्हणून आणखीन एकदा आपण हे गाळून घेऊ. आपला चिंचेचा पल्प तयार झाला. आता आपण जे गुळात हे केलं होतं ना, विरघळायला ठेवलं होतं ना, आपण खड्यासाठी हे गाळून घेतो, नाहीतर आपण तसाच गूळ जरी टाकला ना तरी चालेल, परंतु गुळात आपल्या खडे असतात ना, तुम्ही पाहू शकता का खालच्या साईडला इथे खडा निघाला, म्हणून ह्या हे या खड्यासाठी असं आपल्याला गूळ गाळून असं पाण्यात विरघळून गाळून घ्यायचं आहे. आणि गुळाचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा, चिंच किती आंबट आहे त्यानुसार तुम्हाला किती करायचे पण त्यानुसार. आता ह्यात सुद्धा आणखीन पाणी टाकते हे मी, आणि हे पण आपण आणखीन एकदा डबल पाण्यात विरघळून हे करून घेऊ. पाहू शकता मी आता हे पाहते ह्याला हे आहे गूळ बरोबर आहे का, वाटलंच तर मी आणखीन गूळ टाकते ह्याच्यात टेस्ट करून. आणि ह्याच्यात मीठ टाकू आपण, मीठ घेतलेलं. हे जरा घट्ट वाटतंय थोडं, यात आणखीन थोडं पाणी टाकते.
तर आपलं पन्हं झाले तयार. जरा मला हे घट्ट वाटतं, मी टेस्ट करून पाहिलं तर गोडीला बरोबर आहे, मग गूळ टाकण्याची आवश्यकता नाही. मी जेवढा पल्प घेतला होता ना आपला चिंचेचा पल्प एक अर्धी वाटी, तेवढाच अर्धी वाटी गूळ घेतला होता, जेवढ्याला तेवढंच प्रमाण घेतलं होतं. आणि मीठ पण अंदाजानेच टाकलं होतं. पण मला ना थोडंसं हे घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यात आणखीन थोडंसं पाणी टाकते. हे आता मला परफेक्ट वाटते. आता ना मी हे ग्लासात टाकते. तुमच्याकडे जर सब्जाचे बी असतील तर तुम्ही याच्या सब्जाचे बी पण टाकू शकता, पण माझ्याकडले सब्जाचे बी संपलेत सध्या म्हणून मी टाकले नाहीत. आणि माझं हे माठातलं थंड पाणी आहे, तुमच्याकडचं थंड पाणी असेल तर तुम्ही आईस क्यूब पण टाकू शकता. तर तुम्हाला माझं चिंचेचं पन्हं कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि जरा दुपार उन्हाळी दिवसात दुपारी गरम होतं, मग असं कैरीचं पन्हं, चिंचेचं पन्हं, सब्जाचं सरबत असं प्यायला छान वाटतं. मग मी प्रयत्न करते तुम्हाला वेगवेगळे पेय पदार्थ दाखवण्याचा. तुम्ही पण, मला आशा आहे की तुम्हाला आवडत असतील. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण चिंचेचं पन्हं ना असं अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. बाय.